Buldhana जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील डोणगावमध्ये उन्हाळ्याची तीव्रता सुरू झाली असताना डोणगाव इथं पाण्याची पातळी खाली गेल्यानं डोणगावात पाणी टंचाईचं सावट निर्माण झालंय.
buldhana जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील डोणगाव या गावातील नळाला 10व्या दिवशी पाणी येत असल्यानं नागरिक त्रस्त झालेत. डोणगाव येथे जवळपास 100 सार्वजनिक हातपंप असून सरकारी नळ योजना आहे. बहुतांश हातपंप ना दुरुस्त तर काही हातपंप पाण्याअभावी बंद आहे. अशातच पातळी खाली गेल्यानं आणि सरकारी विहिरीचं पाणी कमी झाल्यानं या डोणगावात 10व्या दिवशी नळाला पाणी येत असल्यानं डोणगाव येथील महिलांनी आणि शेतकरी संघटनेच्या जिल्हा संघटक पंकज पळसकर यांनी NTVशी बोलताना सांगितलं की डोणगावमध्ये 4.75 कोटींची फिल्डर नळ योजना आहे, ती बंद का आहे? या नळ योजनेचा मेळ लावा, अन्यथा शेतकरी संघटना आणखी एकदा रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. तसेच या संदर्भात ग्रामपंचायतमध्ये जाऊन ग्रामसेवक आणि सरपंच यांना पाणी समस्येवर अवगत केले, परंतु पाण्याची पातळी खाली गेल्यानं या डोणगावात पाणी टंचाईची समस्या उग्र रूप धारण करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या संदर्भात जिल्हा संघटक शेतकरी संघटनेचे पंकज पळसकर तसेच येथील महिलांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
राष्ट्रीय पेयजल योजना डोणगावातील 4.75 कोटी रुपयाची जवळपास या ग्रामपंचायतवाल्यांनी लफाड केली, काही ठेकेदार जवळ घेऊन. तसंच आता डोणगाव या नगरीत पाण्याचं भीषण टंचाई आहे. पाणी आता महिन्यापरत येते. जसे हे ग्रामपंचायतवाले दारूच्या दुकानाला ठराव देतात तसे हे ते राष्ट्रीय पेयजल योजनेची चौकशी का करत नाही असा मोठा प्रश्न आमच्यासमोर आहे.
पाण्यासाठी आलो, पाणीच नाही ना, नळच येत नाही, आणि समोरची बोर आहे ती बंद आहे, अर्धवट दुरुस्त करतात.
नळच नाही डोणगाव. फिल्टर पाणी तर ते सगळं योजना खाल्लीच त्यांनी, पण साधं पाणी सुद्धा नाही.
काहीच नाही.
महिन्यातून एकदा नळ येतात फक्त.
आम्हाला पाण्याचा पुष्कळ त्रास आहे.
मग काय करा?
पाणी
बरं दुसरीकडे काय अशी विहीर नाही, बोर नाही की तिथं पाणी आणून समस्या निवडू आम्ही, काहीच नाही.
प्रतिनिधी देविदास खनपटे, NTV news, Mehkar.